नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल दिव्यांग ध्यास आणि विकासवर. मित्र हो, तुम्ही पाहाल की मी आज आलेलो आहे आपली ग्रामपंचायत कार्यालय येणेरे येथे. माझे एकोणीसशे पंच्याण्णव श्री छत्रपती हायस्कूल येणेरेच्या इयत्ता दहावीचे वर्गमित्र आणि आमच्या येणेरे गावचे लोकनियुक्त सरपंच आदरणीय अमोलभाऊ भुजबळ यांचा आज वाढदिवस आणि तो वाढदिवस साजरा करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत आमच्या येणेरे गावच्या ग्रामपंचायतमध्ये. चला तर मित्र हो, आपण आपल्या अमोलभाऊंचा वाढदिवस आहे तर तो वाढदिवस थोडक्यात साजरा करूया.
आपले मित्र आदर्श सरपंच अमोल शेठ भुजबळ यांना पुणे जिल्हा प्रभातच्या वतीने पुरस्कार जाहीर झालेला आहे. बारा तारखेला त्याचं वितरण आहे. त्यानिमित्ताने सर्वांच्या वतीने त्यांना पहिल्यांदा शुभेच्छा देतो. आपण सर्वजण अगदी पहिल्यापासून सांगायचं म्हणलं तर अमोल वर्गामध्ये हरवून का मुलगा, कोणत्या बाबतीत असू दे, कला, क्रीडा, सामाजिक भाषण असू दे, तेव्हापासून तो आघाडीवरच आणि तो आतापर्यंत पण आघाडीवरच, यापुढे पण तो अजून
कला अवगत केली.
हा अजूनही याही पुढे तो अजून पुढे जावा, येणारे गावचं अजून नाव मोठं करावं, त्यांनी जिल्हा परिषद सदस्य व्हावं, त्याच्यानंतर अजून काही अधिक त्याला चांगलं पद मिळावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा वाढदिवसानिमित्त एकत्र आल्यामुळे आपण त्यांना शुभेच्छा देऊ. केक थोड्याच वेळात केक केक कापणार आहोत. तसंच नंदनवन संस्थेच्या वतीने देखील त्यांना सर्व संस्थेच्या वतीने आणि विकास शेठ घोगरे यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा.
आमचे दहा एकोणीसशे पंच्याण्णव पंच्याण्णव बॅचचे मित्र, मनाचा दिलदार, दिसायला रुबाबदार, बोलणं दमदार, वागणं जबाबदार, कामात खबरदार, असा आमचा मित्र शानदार.
येते अगं, येते.
अमोल, तुला वाढदिवसाच्या मन मनपूर्वक आणि उदंड आयुष्याच्या हार्दिक शुभेच्छा.
येणेरे गावचे आपले सर्वांचे लाडके लोकनियुक्त सरपंच अमोलभाऊ भुजबळ सरपंच पदावर विराजमान झालेले आहे. याचा एकोणीसशे पंच्याण्णवच्या बॅचला अभिमान आहे.
आपले आजचे सत्कार मूर्ती, आपले सहकारी अमोल भुजबळ, आमचे जावई पण चांगला मित्र पण आणि आदर्श सरपंचचा पुरस्कार त्यालाच नाही तर आपल्याला सर्वांना भेटला. हा एक सर्वात मोठा आपला आनंद द्विगुणित करणारा क्षण आहे.
रक्षाबंधनाचा सण बोले भावाला बहीण, रक्षाबंधनाचा सण बोले भावाला बहीण, तुझी साडी चोळी कण, नको तुझा तो रुपाया. लाडक्या बंधुराया आले राखी मी बांधाया. लाडक्या बंधुराया आले राखी मी बांधाया.
त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज जो दैनिक प्रभातच्या वतीनं आदर्श सरपंच पुरस्कार जाहीर झाला आणि त्याचं वितरण सोमवार दिनांक बारा तारखेला पुणे जिल्ह्यात पुणे शहरामध्ये मंत्री महोदयांच्या हस्ते होणार आहे. खरं तर त्या ठिकाणी निमंत्रित करताना फक्त तीन लोकांना त्या ठिकाणी पासेस दिले गेले. खऱ्या अर्थानं खूप लोकांची इच्छा होती का त्या कार्यक्रमाला यायचं, परंतु प्रोटोकॉल असल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला मर्यादा येतात. परंतु सर्वच लोकांना हा पुरस्कार मिळाला असं मी माझ्या मनाला समजतो, कारण येणेरे गाव एक वेगळ्या उंचीवर न्यायचं हा प्रामाणिक प्रयत्न सुरुवातीपासून होता आणि तो करत राहायचा आहे. कारण माझी सुरुवातीपासूनची एक भावना आहे का गावापेक्षा कुणी सरपंच असो किंवा कोणी माणूस असो तो मोठा नसावा. प्रामाणिक भावना एक आहे की अमोल भुजबळ येणेरे कधीच नसावं, येणेरचं अमोल भुजबळ असावा अशी माझी प्रामाणिक भावना होती. कारण शेवटी.